तर जय महाराष्ट्र भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या विषय हार्ड आणि खतरनाक अशा ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला आता कळलंच असेल आपण कुठं चाललेलो आहे. तर नसेल कळलं तर अजून चला माझ्यासोबत, कळणार आहे तुम्हाला कुठं चाललं आहे. तर त्याआधी मी थोडं पेट्रोल टाकून घ्यावं म्हणलं आणि म्हणून मी पेट्रोल टाकायला पंपात शिरावं म्हणलं. तर पंपात शिरल्यानंतर पेट्रोल टाकलं. तर पेट्रोल टाकताना हा भाऊ माझ्याकडे बघत होता, ह्याला काय माहीत मी काय करतोय ते. जाऊ द्या, चला पुढं. तर आता आपण जाऊया हळूहळू आपल्या दिशेने. ट्रक मोरं जाऊ द्या, आपण मागं जाऊ. तर आपण आता चाललेलो आहे भाळवणी गावावर. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल कोणतं गाव आहे आणि कशासाठी चाललेलो आहे. आणि आता थोडं टर्न घेणं महत्त्वाचं आहे, कारण की तुम्हाला माहीतच आहे टर्न घेतल्याशिवाय आयुष्यात असली वळणं येते ती ती आपल्याला घ्यायची लागते. तर हळूहळू आपण जाणारच आहे. त्याआधी तुम्ही निसर्गाचा आनंद घ्या. निसर्ग गावाकडं असा आहे खतरनाक, विषय हार्ड. आपलं जास्त ब्लॉग पुण्यातच असते ते, म्हणून म्हणलं गावाकडं जरा वेगळा काढावं. त्याआधी तुम्ही ही यात्रा बघून घ्या. ही यात्रा काय भाळवणीची नाही भावांनो, तर ही यात्रा देवडे गावची आहे. तर देवडेगाव म्हणजे विषय हार्ड आहे. इथं पण यात्रा चालू असते. अशा तीन ठिकाणी अजून यात्रा चालू असते, म्हणजेच भाळवणी, देवडे आणि कुरवली या ठिकाणी यात्रा चालूच असते आणि कायम यात्रा चालू असते. त्यांचा ठरलेला दिवस असतो. यल्लमा देवीची यात्रा आहे, रेणुका देवी म्हणतात, काय विषय नाही. तर आपण आलो आता नदीवर. तुम्ही म्हणणार ही नदी कुठली आहे? तर ही कुरवली गाव आहे आणि तिथलीच नदी आहे. हा बंधारा खूपच खतरनाक आहे. याच्यावरून 10 वर्ष मी येऊन जाऊन केलेला आहे. म्हणजे काय, मी असंच माझं गाव नदीच्या पलीकडे असल्यामुळं मी असं करत असतो. तर इकडं तुम्ही बघू शकताय, दिसत नाही, पण इकडे यात्रा चालू आहे, त्यामुळे जरा माणसंही दिसते सारखी. पिकअप आहे, थोडं सांभाळून राहायचं, कारण अशी वाहनं भरपूर येत असतात आणि रस्ता काय एवढा व्यवस्थित नाही. फायनली आपण पोहोचलेलो आहे आपल्या लोकेशनला.
तर फायनली आपण आपल्या गावामध्ये पोहोचलेलो आहे. तर आता हळूहळू करून आपण तीन देव आहेत, म्हणजे रेणुका मातेची तीन मंदिर आहे आणि त्याच्याच पालखी मिरवणूक आहे, तेच हळूहळू आपण बघणार आहे. तर आता आपण सध्या गाडीवर आहे. तर आता आपण मंदिरात चाललो आहे एका, तर असंच आपण तीन मंदिरात जाणार आहे, नंतर आपण गावामध्ये जाणार आहे. तर चला जाऊया हळूहळू.
तर हे जे मंदिर आहे पाटील यांची देवी, म्हणजेच पाटलाची देवी म्हणून ओळखली जाते भाळवणी गावामध्ये. तर असे तीन देवी आहेत. चांभारांची देवी म्हणून ओळखली जाते आणि माळींची देवी अशी म्हणून ओळखली जाणारे तीन देवींची मंदिर आहेत.
रेणुका मातेचे 3 मंदिर आहेत असं तुम्हाला सांगण्याचा उद्देश माझा. तरी तोरण बघू शकता कसं खतरनाक बांधलेलं आहे. तर आपण आज जायचं आहे आणि दर्शन घ्यायचं आहे. दर्शन घेतल्यानंतर बाहेर पण जायचं आहे आपल्याला. तुम्ही आत बघू शकताय कसं डेकोरेशन आहे, खतरनाक काचा वगैरे लावलेलं आहे. तर आता आपण याच्यानंतर बाहेर जाऊया आणि तुम्ही बघू शकताय यात्रा कशी खतरनाक विषय हार्ड पद्धतीने भरलेली आहे. तर हे आहे चांभार समाज यांची देवी आणि इथं आहे कच. कच काय आहे ते तुम्ही स्टार्टिंगला बघितलं असेल. याच्या पुढे आपण बघणार आहे विषय हार्ड पद्धतीनं. हळूहळू आपण स्टेप बाय स्टेप बघत जाऊया. चांभार समाज यांची देवी, मी पाठीमागं बसलो त्यामुळं असं तुम्हाला आतमध्ये जाणं काही एवढं शक्य नाही सारखं, म्हणजे आपला ब्लॉग लई मोठा होईल. तर चला तर मित्रांनो, आता आपण जाऊया गावामध्ये पालखीच्या मिरवणूक बघण्यासाठी आणि दर्शनासाठी. चला तर कशाला वेळ घालवायचा आहे. तर आता जी मिरवणूक चालू आहे हे पाटील यांची मिरवणूक चालू आहे. तर आपण त्याच मिरवणुकीच्या मागं म्हणजे पालखीच्या मागंच आहे आणि आपण हळूहळू बघत राहणार आहे काय विषय चालू आहे ते सगळा.
तर आत्ता लागलेलं कॉम्पिटिशन म्हणजे पाटील समाज आणि माळी समाज यांच्यात लागलं होतं. पण इथं भांडण नसतं शेड, इथं वाळवणी आहे, इथं विषय हार्ड असतो बरं का. इथं चांभार समाज यांची पालखी आलेली आहे आणि आता ही पालखी जाणार घरोघरी दर्शन देण्यासाठी. आता माझ्याकडे बघून तुम्ही काय विचार करत असाल, काय विषय? तर आता सगळी यात्रा वित्रा सगळं झालेलं आहे, म्हणजे चालूच आहे अजून. आपल्याला तेवढं बघायला म्हणजे आपलं 5 ब्लॉकचं पार्ट करावं लागतं, एवढं काय आपल्याला बघणं शक्य नाही. तर आता आपण घरी आहे, तर घरीच पालखी येते, म्हणजे इथं पालखी येणार आहे, त्याचं आपण थोडंफार बघणार आहे. तर आपण घरी आलो, त्यानंतर आपण मेन म्हणजे कच बघणार आहे.
तर तुम्ही आता विचार करत असाल हा काय विषय झाला, तर हरिभाऊ इथे माळी समाज यांच्या पालखीचे मेन पुजारी म्हणलं तर चालेल. तर आता हे घरी आले. तर या पालखीचा विषय थोड्या शब्दात सांगतो तुम्हाला. म्हणजे कसं, दोन पालखी येतात आमच्या मामाच्या घरी, म्हणजे प्रत्येकाच्या मांडलेले घर असतात, त्या घरी जाऊन देवीची ओटी भरण्यासाठी जातात पालख्या. तर ते ओटी भरल्यानंतर दुसऱ्या घरी निघून जातात. तर आता तेच झालेलं आहे. आता ही पालखी चाललेली आहे, ओटी भरलेली आहे, आरती होती आणि पालखी झालेली आहे. त्यानंतर
तर भावांनो विषय असा आहे, तर आता इथं पुजाऱ्यांना आंघोळ घातली जाते. म्हणजे पुजारी कसं असतात तर ते कचमधून पळतात, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्या आधी आपण पुजाऱ्यांचं म्हणजे देवी, तीन देवी तुम्हाला बघितले असतील देवी. तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी जाणं शक्य नाही, त्यामुळे आपण एक एक ठिकाणी करत चाललेलो आहे. तर आपण एकाच ठिकाणची कच बघणार आहे.
तर टाइम झाला आहे कचचा, म्हणजेच होम, काही ठिकाणी कच म्हणतात. तर आता पुजाऱ्यांना आंघोळ घातली जाते आणि त्या पुजाऱ्यांना आरती करून त्या कच्चपाशी नेलं जातं. म्हणजे तुम्ही आपल्या स्टार्टिंगलाच बघितलं असेल ते कचतनं पळत येतात, तर ते सर्व पुजारी करतात. आणि असं तिन्ही देवांपाशी होतं. आपण एका ठिकाणी कुठं बघणार आहे, मिळेल तर दोन ठिकाणी. तर आता टाइम झालाय म्हणल्यानंतर आपण सगळं बघितलंच पाहिजे बाबा. तर म्हणून आपण पहिल्यांदा आता जाणार आहे चांभार समाज यांच्या कचकडे. म्हणजे ती कच बघणं आपल्याला शक्य नाही, कारण की स्टार्टिंगला होती पाटील समाज यांची कच, कारण की ती मानाची कच असते असं म्हटलं जातं. मला एवढं काय माहीत नाही, मी 10 वर्ष तिथं काढलेले आहे, पण एवढा काय मी अंदाज लावला नाही. तर इथं आपण आल्यानंतर बघू शकताय ही आहे माळी समाज यांची कच. तर आता इथं पूर्ण चालू आहे, तुम्ही बघू शकता वाफ जाळ चालू आहे त्या कचमध्ये. तर आर तयार होतो, आर तयार झाल्यानंतर पुजारी येतात, ते पूजा करतात, मग ते काय असेल ते. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं चांभार समाज यांचीही कच आहे. तर तुम्ही इथं माणसं पण बघू शकताय, एवढी गर्दी कायम असते बाबा. तर त्यानंतर आपण इथं आलेलो आहे, आता डायरेक्ट कचपशी जाणार आहे आपण. तर हे पुजारी आहेत, आता इथं आंघोळ झालेले आहे, म्हणजे ज्यांची मानाची कच असते पहिल्यांदा पाटील समाज यांची कच असते. तर आपण इथून बघू शकताय सगळं झालेलं आहे. आता पुजारी कचकडे येणार आणि आरती सगळं होणार आणि विषय हार्डमध्ये.
तर मित्रांनो, आपलं नशीब चांगलं म्हणावं लागेल, कारण की ही कस तर आपण बघितलेलीच आहे, आता बघत राहा. त्याआधी सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा. व्हिडिओ आता सांगतो, आपल्याला ही कस बघितल्या बघितल्या आपण लगेच तिकडे गेलेलो आहे आणि तिथं आपल्याला हरिवल्लीत गे म्हणजे माळी समाज यांची कस बघायला मिळाली. तर आता हे सगळं संपलेलं आहे भावांनो, आणि काय चुकलं असेल तर माफ करा, आणि काय भारी भारी वाटलं असेल तर आपल्याला सबस्क्राईब करून टाका आणि विषय हार्ड करून टाका. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.